He is like a complete man. म्हणजे आपण एक फिल्मी इमेजेस असतात ना आपल्यासमोर की बाप असा असावा. मी रडीन आत्ता जर का हे सगळं मी खूप शेअर केलं तर, कारण तो खूप माझ्या जवळचा विषय आहे. पर्सनल वैयक्तिक आयुष्यात मला खूप चॅलेंजेस येत होते बॅक टू बॅक. त्यावेळेला he was the one ज्यांनी मला लिटरली मित्रासारखं सपोर्ट केलं. ते असे बाबा आहेत की जे जर मुलाचं चुकलं तर पहिली कानफडात आमच्या मारतात. वडिलांचा सपोर्ट नसतो म्हणून मुलं काही काही वेगळ्या गोष्टी करतात, चुकीच्या गोष्टी करतात किंवा इतर कुठेतरी सपोर्ट शोधायचा प्रयत्न करतात. बाबांचा सपोर्ट आहे म्हटल्यानंतर मला जगाची पर्वा नाही, हे मला फिलिंग त्यांनी दाखवलं. कठीण प्रसंगात जेव्हा तुमचे बाबा तुमच्याबरोबर खूप स्ट्रॉंगली उभे असतात ना, तेव्हा तुम्हाला जगातल्या कुठल्याही गोष्टीचं टेन्शन येऊ शकत नाही. सो असं काही कन्फेस करण्यासारखं राहिलेलं नाही. इनफॅक्ट त्यांना सगळंच माहिती आहे.
असं कोणतं गिफ्ट आहे बाबांनी दिलेलं की जे आजही जपून ठेवलंय किंवा
जन्मच दिलाय मला, ते सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. जपून ठेवलेल्या अशा खूप गोष्टी आहेत बाबांच्या माझ्याकडे. माझे बाबा कॉलेजमध्ये असताना स्टायलिश होत खरं खरं तर केस वगैरे लांब आणि त्यांना स्वतःच फोटोशूट वगैरे घ्यायला आवडायचं. कारण आमच्या घरात, माझ्या बाबांच्या घरात पेणला स्टुडिओ होता आणि त्या स्टुडिओमध्ये आजी माझी फोटोग्राफी करायची. सो त्यांचे ते पोर्टफोलिओवाले फोटोज आहेत अनेक, जे मी जपून ठेवले, कारण हा जो अभिनयाचा आहे किंवा हे जे स्वतःला एक छान छान प्रेझेंटेबल दाखवता येण्याची जी एक आवड आहे ती कुठेतरी माझ्या मनात लहानपणी त्यांच्या फोटोजकडे बघून तयार झाली. त्यांचे काही काही फोटोज माझ्याकडे जपून ठेवले. त्यांच्या बऱ्याच गोष्टी मी त्यांच्या गोष्टी वापरल्या लहान असताना. सो त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे गिफ्ट. सगळ्याच गोष्टी बाबांकडनं घेतल्यात. सो आमच्याकडे एक घरात पद्धत आहे की मी आज कितीही पैसे कमवत असलो तरी एखादी नवीन गोष्ट मला विकत घ्यायची असेल, खरेदी करायची असेल तर ती मी पटकन घेत नाही. मला आधी बाबांना सांगावं लागतं किंवा विचारावं लागतं की मला असं असं घ्यावंसं वाटतंय, काय करू. मग ते त्याचा एक अभ्यास करतात. मग ते भलेही त्यातलं काही कळत नसेल तरी, म्हणजे आता मी फोटोग्राफीसाठी आता खूप ॲडव्हान्स झालं आहे सगळं, सो त्याचं काही असेल तर ते तरीसुद्धा त्याची माहिती काढणार पूर्णपणे आणि मग ते डिसाईड करणार की ते तू तुझं तुझं खरेदी करणार आहेस का मी आणून तुला देणार आहे. अगदी माझ्या गाडीपासनं ते घरातल्या कुठल्याही गोष्टीपासनं, जे असं खूप महागडी एखादी खरेदी करायची असेल गोष्ट तर ती त्यांच्याकडनंच येते, ती आम्ही स्वतःहून खरेदी करत नाही. ते जपून ठेवलेलं आहे ते कल्चर आम्ही. सगळ्यात स्पेशल गिफ्ट मला वाटतं मला बाबांनी, म्हणजे ही पुस्तकच ॲक्च्युली त्यांनी मला खूप चांगली चांगली दिलेली आहेत, जी मला खूप महत्त्वाची ठरली आहेत माझ्या आयुष्यामध्ये.
माझ्या घरात जे काही केलेलं आहे इंटिरियरपासून सगळ्या गोष्टी त्या सगळ्या बाबांनी डिझाईन केलेल्या आहेत. सो त्या सगळ्याच गोष्टी स्पेशल आहेत. त्यांचे कपडे काही काही मी अजूनही जपून ठेवलेले आहेत. म्हणजे त्यांचा एक जुना ब्लेझर आहे, मला आठवतो तो, जो मी कॉलेजमध्ये असताना, शाळेत असताना टीचर्स डे असतो जो, जेव्हा आपण टीचर्स बनतो एक दिवसासाठी, तर तेव्हा मी तो त्यांच्याकडनं घेतला होता, तो मी अजून जपून ठेवला आहे. सो अशा त्यांची एक सायकल आहे, ती खूप इंटरेस्टिंग आहे. सो त्यांची एक कॉलेजमधली सायकल, 40 वर्ष जुनी सायकल आहे, जास्तच असेल. ती सायकल ते वापरायचे, ती नंतर मी वापरायला लागलो. मी कॉलेजमध्ये त्या सायकलवरती जायचो किंवा मी भटकायला ती सायकल वापरायचो. ती मध्यंतरी मी, बाकी सायकल्स पण आहेत, पण मध्यंतरी ती सायकल मी पुन्हा रिपेअर नाही, रिस्टोअर केली. त्याचं रंग वगैरे सगळं गेलं होतं, सो रिपेअरिंगची गरज नाही पडली, पण ती सायकल जपून ठेवली आहे मी, जी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत बाबांच्या.
आता हे झालं बाबांनी दिलेल्या गोष्टी. तू बाबांना काही गिफ्ट दिलंय?
मी अजून तेवढा मोठा नाही झालो आहे की मी त्यांना काहीतरी खूप मोठं गिफ्ट देऊ शकेल.
नाही, मोठं नाही, गिफ्ट असं.
बऱ्याच गोष्टी दिल्या आहेत, पण मला तर असं सांगा, म्हणजे मी it's म्हणजे मी तर दिलंच पाहिजे ना, म्हणजे मी मुलगा आहे, सो मी असं काही त्याचा हिशोब नाही ठेवू शकत, कारण म्हणजे मी ते केलंच पाहिजे त्यांना जे काही हवं आहे ते किंवा जे गरजेचं आहे. कारण बाबा एकतर गिफ्ट्स घेत नाही आणि गिफ्ट्स मागत सुद्धा नाही.
हो.
सो आम्ही त्यांना काही दिलं गिफ्ट तरीसुद्धा त्यांचा पहिला चेहरा असा असतो की अरे आता ह्याच्यात किती पैसे घालवले असतील. म्हणजे लिटरली छोट्यातली छोटी गोष्ट जरी गिफ्ट केली ना, तर मग त्याचं एक कॅल्क्युलेशन मांडलं जातं पुढे.
राईट.
मग असं होतं की नको यार, आता प्रेमाने दिलंय घ्या आणि विषय संपवा, पण ते नाही ते. सो त्यामुळे आम्ही म्हणजे मी ज्या ज्या गिफ्ट दिल्या त्यांना मी कधीच त्याचा हिशोब करते. ते मला जेव्हा हिशोब विचारतात तेव्हा मी म्हणतो की ठेवून द्या ना, तुम्ही का विचार करता. आणि ते वापरतात पण खूप काटकसरीत, फार प्रेमाने वापरतात गोष्टी, आणि बाबांकडे गोष्टी खूप टिकतात. म्हणजे मी त्यांना, बरं त्यांना गॉगल्स खूप आवडतात. सो मी जेव्हा जेव्हा कुठेही बाहेर जातो तेव्हा तेव्हा रेबॅन त्यांचा खूप आवडता ब्रँड आहे. तर त्या ब्रँडचे जे काही मॉडेल्स असतील, जे काही चांगले हे असतील, तर ते मी आठवणीने त्यांच्यासाठी घेऊन येतो. किंवा त्यांना एक आवडता परफ्यूम आहे, तोच त्यांचा ठरलेला आहे अनेक वर्ष, ते दुसरा एक्सपेरिमेंट करणार नाही. सो ते अशा काही गोष्टी आहेत त्या बाबतीत ते खूप पर्टिक्युलर आहेत. जे त्यांचं ते ठरलेलं आहे ते बदलत नाही. पण ते इतके काटकसरीने आणि इतकं छान वापरतात, इतकं जपून ठेवतात की त्यांच्याकडे एक गोष्ट दिली तर ती तुम्हाला 10 वर्षांनी तशीच्या तशी सापडू शकते, इतकी ती जपून ठेवतात.
एखादी गोष्ट जर बाबांना सुचवायची असेल तर काय सुचवशील?
बाबांना सुचवायची असेल तर
हां.
आता जरा जगा.
खूप काटकसर झाली, खूप सेव्हिंग्ज झाले. आता जरा बाहेर पडा, फिरा, हिंडा. त्यांचं एक स्वप्न आहे, त्यांना भारतभर स्वतःची अशी कॅरव्हॅन घेऊन फिरायचं आहे, पण ते करत नाहीत अजूनही ते. आणि मी सतत त्यांना पुश करत असतो, पण प्रवासाचं जे एक त्यांच्यातलं वेड आहे ते पण माझ्यात आलेलं आहे त्यांच्याकडनं. पण मी खूप फिरतो, मी माझी माझी गाडी घेऊन, माझं स्वतःचं कॅम्पिंगचं सेटअप आहे सगळं, मी माझ्या गाडीत लिटरली सगळ्या गोष्टी घेऊन फिरतो. मी कुठेही तंबू टाकून राहू शकतो या झोनमध्ये, पण ते अजून ते करत नाहीत. सो त्यांना मला सुचवायला आवडेल की आता करा, आता खूप वेळ झाला, आता तुम्ही करायला हरकत नाही आणि आपण आता दोघं करू शकतो. सो ते एक आहे. त्यांना क्रिकेटचं खूप खूप उत्तम क्रिकेट खेळायचं आहे. त्याच्यानंतर त्यांचा एक अपघात झाला म्हणून त्यांना थांबावं लागलं, पण तरीसुद्धा ते कंटिन्यू करत. क्रिकेटचं खूप वेड आहे त्यांना. सो आता त्यांच्या त्या इंजुरीज तशा हील झालेल्या आहेत. सो मला आता त्यांना सांगायचं आहे की काय अजून तुम्ही एवढे वयस्कर झालेलं नाही आहात, तुम्ही अजूनही क्रिकेट खेळू शकता रोज जाऊन. आणि ते एन्जॉय करतात तो सगळा माहोल क्रिकेटचा. खूप मनापासून आणि चांगलं क्रिकेट खेळायचं आहे.
अशी कोणती गोष्ट आहे की ज्याचं कन्फेशन करावं लागेल तुला, असं वाटतं की आज तू कन्फेस करावं?
कन्फेशन म्हणजे मी जो कॉलेजमध्ये तो निर्णय घेतला होता तो माझ्या, आणि मी ज्या काळात ज्या वर्षी तो निर्णय घेतला होता त्यावेळेला सुद्धा माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती ती, की मी हे असा निर्णय घेतोय. आणि बाबा खरंच बोलत नव्हते <laughs> काही दिवस, किंवा ते खूप लिमिटेड बोलायचे माझ्याशी. त्याच्यानंतर माझं जेव्हा कॉलेजमधलं सगळं सुरू झालं प्रवास, तेव्हा पण मी खूप वेळ नाटकांना द्यायचो. सो माझ्या पहिल्या 1-2 वर्षात मला खूप केट्या होत्या. आणि <laughs> बाबांनी मला बसवलं एक दिवशी, मला वाटले होणार आहे का तुझ्याच्यानी, नाही होणार आहे. मी म्हटलं मी कम्प्लीट करून दाखवणार. आणि मग नशिबाने थर्ड इयरला मी सगळ्या जेवढ्या केवढ्या केट्या होत्या त्या सगळ्या क्लिअर करून विथ नियर टू डिस्टिंक्शन मार्क्सनी डिग्री घेतल्यानंतर then he was proud of me, then he was happy, यांनी करून दाखवलं, हा करतो, फक्त त्याचं लक्ष थोडंसं भरकटलेलं आहे त्याला जे करायचं आहे त्यासाठी. आणि that he always, म्हणजे ते माझ्या तोंडावर माझं कौतुक कधीच करणार नाही, कधीच करत नाही. कारण त्यांना सतत ती एक हे असते की मी जर कौतुक केलं तर हरभऱ्याच्या झाडावर चढेल, मग त्याला परत खाली आणणं जरा अवघड होईल.
पण
पण he has given me a lot, न सांगता खूप गोष्टी दिल्या आहेत आणि देत राहतात ते. त्यांच्या वागण्यातनं खूप गोष्टी मिळत राहतात. आणि ते असे बाबा आहेत की आता मी हे सगळं सांगतोय तुम्हाला वाटेल खूप सॉफ्ट आहेत, तर वेळ पडली तर ते समोरच्याला फॅमिलीसाठी किंवा एखाद्या प्रश्नासाठी दोन हात करायला पण मागे पुढे बघणार नाही, ते तितके स्ट्रॉंग आहेत. So he is very dashing, त्या बाबतीत एकदम म्हणजे असा स्ट्रॉंग माणूस आहे. So he is like a complete man. म्हणजे आपण एक फिल्मी इमेजेस असतात ना आपल्यासमोर की बाप असा असावा, खूप इमोशनल साईड त्यांची आहे जी ते आमच्यासमोर फार कमी वेळेला येऊ देतात, कधीच आणू देत नाहीत ॲक्च्युली.
आता हे कन्फेशन तर मगाशी सांगितलेलंच आणि ते लगेचच कन्फेस केलेलं आहे. असं आत्ता कोणतं कन्फेशन आहे का त्याच्या कॉलेज लाईफ किंवा आत्ताची, की तुला वाटतं की तू सांगायला हवं त्यांना आणि सांगितलं नाही?
नाही, त्यांच्यापासून काही लपून राहिलेलं नाही आहे खरं तर, कारण मी आईबरोबर खूप ट्रान्सपरंट आहे आणि आई बाबांबरोबर खूप ट्रान्सपरंट आहे. त्यामुळे मी जे काही आईकडे शेअर करतो ते वाया वाया बाबांकडे जातच, पोचतच.
जात.
सो त्यांना कुठलीच माझी गोष्ट माहिती नाही आहे असं नाही. आणि असं मी काही फार मोठ्या आयुष्यात काही लपवून ठेवण्यासारखं काम केलेलं नाही आहे. सो असं काही कन्फेशन नाही आहे की जे त्यांना माहितीच नाही. इनफॅक्ट मध्यंतरी मधल्या काळात माझ्या आयुष्यात, पर्सनल वैयक्तिक आयुष्यात मला खूप चॅलेंजेस येत होते बॅक टू बॅक. त्यावेळेला he was the one ज्यांनी मला लिटरली मित्रासारखं सपोर्ट केलं किंवा एक खूप खंबीर सपोर्ट ज्या व्यक्तीचा मिळाला. म्हणजे बाबांचा सपोर्ट आहे म्हटल्यानंतर मला जगाची पर्वा नाही, हे मला फिलिंग त्यांनी दाखवलं की मी तुझ्याबरोबर आहे, तुला बाकी जगाची पर्वा करून चालणार नाही, करायची गरज नाही, माझा तुझ्यावर विश्वास आहे, मला माहिती आहे तू कसा आहेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुला जे करायचं ते तू कर, प्रामाणिकपणे कर. अशा कठीण प्रसंगात जेव्हा तुमचे बाबा तुमच्याबरोबर खूप स्ट्रॉंगली उभे असतात ना, तेव्हा तुम्हाला जगातल्या कुठल्याही गोष्टीचं टेन्शन येऊ शकत नाही. आणि ते he has given me. आणि हे आत्ता अगदी रिसेंट गोष्ट आहे, त्यामुळे म्हणजे आत्ताचा माझा त्यांच्याशी कनेक्ट फारच स्ट्रॉंग झाला आहे, जो मधल्या काही काळात नव्हता कदाचित, कारण आम्ही तेवढं बोलायचो नाही किंवा आम्ही फार लिमिटेड बोलतो. बरं, आम्ही आमच्या दोघांचे स्वभाव असे घरच्यांशी गोष्टी शेअर करताना फार लिमिटेड आहेत, लिमिटेडच गोष्टी बोलून आम्ही पटकन निघून जाऊ. आईची नेहमी कंप्लेंट असते की तुम्ही दोघंही प्रवासाला निघता, मला काही कळवत नाही, पोचलात कधी, निघालात कधी, काही सांगत नाही. ते आम्ही दोघंही सेम होत त्या बाबतीत, किंवा आमचा पारा पटकन चढतो, मग तितक्याच पटकन आम्ही कूल डाऊन होतो. सो काही काही गोष्टी फार सिमिलर आहेत, पण एक सपोर्ट म्हणून जे लागतं ना की एक बाबा माझ्या पाठीशी उभे आहेत, मग मला दुसऱ्या कोणाचंच व्हॅलिडेशन शोधायची गरज नाही लागत. मला ना सोशल मीडियावरती व्हॅलिडेशन लागतं, ना मला बाकी इतर कोण मित्रमैत्रिणींकडनं व्हॅलिडेशन लागतं, कारण माझे बाबा मला पूर्ण व्हॅलिडेशन देतात की तू बरोबर आहेस, तू स्वतःवर विश्वास ठेव, मला माहिती आहे. आणि ते असे बाबा आहेत की जे जर मुलाचं चुकलं तर पहिली कानफडात आमच्या मारतात, जर त्यांना कळलं. म्हणजे माझ्या शाळेतला किस्सा सांगतो, मी लहान होतो, माझा एक मित्र, आम्ही एकाच वर्गात होतो, तर आमची काहीतरी मारामारी भांडणं लहान असताना झाली, तर तेव्हा त्यांनी मला एक फिजिकल इजा केली, म्हणजे तो चावला होता मला. तर बाबा आले शाळेत, त्याला व्यवस्थित त्यांनी त्यांच्या पद्धतीने आधी दोघांना समोर बोलवलं, विचारलं चूक कोणाची आहे, आणि ते विचारायच्या आधी त्यांनी माझ्या कानाखाली मारली की तुझ्यामुळे मला शाळेत यावं लागलं, सो तू चुकीचं वागलायस काहीतरी म्हणून ही वेळ आली. त्यांनी आधी कन्फर्म करत बसले नाही की काय झालं काय नाही, पहिले तुझी ही चूक झाली आहे की तुझं वागण्यामुळे आम्हाला आज ही शाळेत यायची वेळ पडली आहे. He was that strict with us and he has always been that strict. So जर माझी चूक असेल तर पहिला फटका मी खाईन किंवा पहिली शिक्षा मला झाली पाहिजे, मग ते कसं सॉल्व्ह करायचं ते बघते. पण जेव्हा ते स्वतः जेव्हा असा कुठलाही कठीण प्रसंग येतो तेव्हा जेव्हा ते स्वतःहून स्ट्रॉंगली उभे असतात ना मागे, तेव्हा it's a difference. मी रडीन आत्ता जर का हे सगळं मी खूप शेअर केलं तर, कारण तो खूप माझ्या जवळचा विषय आहे. पण he has shown me how important it is to be a good father, supporting father. बरेचदा वडिलांचा सपोर्ट नसतो म्हणून मुलं काही काही वेगळ्या गोष्टी करतात, चुकीच्या गोष्टी करतात किंवा इतर कुठेतरी सपोर्ट शोधायचा प्रयत्न करतात. माझ्या बाबांच्या बाबतीत खूप सपोर्ट त्यांनी दिला आहे आजपर्यंत आणि माझ्या खूप टफेस्ट पॅचमध्ये ते माझ्याबरोबर खूप स्ट्रॉंगली उभे राहिले. म्हणजे मला जेव्हा असं टेन्शन आलं होतं की आत्ता काय होणार आहे करिअर वाईज, वैयक्तिक आयुष्य वाईज, काही काही गोष्टी काही काही वेळेला असं होतं की काम नाही होत, वर्कआउट किंवा प्रोजेक्ट्स म्हणावी तशी येत नाही आहेत, पर्सनल आयुष्यात काहीतरी अडचणी येत आहेत, असं जेव्हा होतं तेव्हा तुम्ही खूप बरं तुम्ही फॅमिलीपासून खूप वेगळे राहताय. मी गेली अनेक वर्ष एकटा राहतोय, म्हणजे मी मुंबईला आल्यापासून मी फॅमिलीपासून लांब आणि एकटाच राहतोय आणि मी मुद्दाम पुण्याला जात नाही मध्ये मध्ये, सुट्टी मिळाली तरी खूप कमी वेळा जाणं होतं. त्या सगळ्या कंडिशनमध्ये मी एकटा आहे याची सतत त्यांना जाणीव असते आणि ते सतत जेव्हा त्यांना जाणवलं की आत्ता माझा मुलगा वीक पडता कामा नये, आत्ता मला त्याच्याबरोबर स्ट्रॉंगली उभं राहणं गरजेचं आहे, तेव्हा he has shown me what a father support can do to a son and he has helped me heal, he has helped me grow in that period. ते खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. सो असं काही कन्फेस करण्यासारखं राहिलेलं नाही, इनफॅक्ट त्यांना सगळंच माहिती आहे.
हे सगळं होत असताना असा कोणता क्षण आहे जेव्हा बाबांनी तुला खूप घट्ट मिठी मारली आहे?
हां, मी हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. मी त्यांना घट्ट मिठी मारली आणि ते ना खूप ऑकवर्ड आहेत ह्या बाबतीत, खूपच ऑकवर्ड आहेत. त्यांना मिठी मारल्यानंतर ते फार ऑकवर्ड होतं. सो मी त्यांना एकदा, मी जे म्हणालो की माझ्या पर्सनल आयुष्यात खूप वर खाली गोष्टी घडत होत्या आणि तेव्हा त्यांनी जो मला सपोर्ट दाखवला त्याच्यानंतर मी खूप घट्ट मिठी मारली त्यांना.
तेव्हा त्यांनी मला खूप वेळ काही वेगळं केलं नाही. एरवी मी जर त्यांना कधी मिठी मारली घट्ट, ते ऑकवर्ड होतात, थोड्या वेळाने स्वतःहून सोडवून घेतील. पण त्यावेळेला त्यांना जाणवलं की मला त्या मिठीची खूप गरज आहे आणि खूप वेळ ती मिठी तशीच राहिली आणि त्यांनी पाठीवरनं आणि डोक्यावरनं हात फिरवला. तिथे मला कळलं की कोणी नसेल माझ्या आयुष्यात माझ्याबरोबर तरी ही व्यक्ती कायम असणार आहे.